शारीरिक स्वास्थ्य, पर्यावरण संरक्षणासाठी सायकल चालवणे अतिशय उपयुक्त आहे. मेधाताईंच्या पुढाकारातून मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त पुणेकरांनी दिलेली ही अनोखी भेट असल्याचे ठाकूर म्हणाले. सायकल वापरण्यास प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम गेल्या सहा वर्षांपासून आयोजित केला जात आहे. सायकलचे शहर आणि पुण्याची ओळख आहे. सायकल वापरणे आरोग्यासाठी लाभदायक आहे. पर्यावरणपूरक उपक्रमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा होतोय. आज आनंद वाटत असल्याचे प्राध्यापक डॉ. मेधा कुलकर्णी यांनी प्रास्ताविकेत सांगितले. माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात झाली. प्रसंगी पुणे महापालिका आयुक्त नव नवल किशोर राम, क्रिकेटपटू केदार जाधव, महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंचाहत्तर गरजू मुलामुलींना सायकल वाटप करण्यात आली.
एकदा जोरात टाळ्या वाजवून मोदीजींसाठी, कारण की हा ही सायकल रॅली जी आहे ही माननीय मोदीजींना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि देशाला पुन्हा पुन्हा त्यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री पद माननीय मोदीजींनी भूषवावं यासाठी म्हणून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आज आपण सगळेजण जमलेला आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सतरा सप्टेंबर हा त्यांचा वाढदिवस असतो. तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी आम्ही तेरा तारीख आज शनिवार म्हणून ठरवलेली आहे, पण आपण सगळेजण मोदीजींना खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देऊया. आज आपण बघतोय की देशा देशाचं नाव जगभरामध्ये कोणी उंचावलं असेल तर ते माननीय नरेंद्र मोदी यांनी उंचावलंय. आपण ऑपरेशन सिंदूर बघितलं, ऑपरेशन महादेव बघितलं की कशा पद्धतीने जोरदार लढा भारत देशाने आतंकवाद्यांना आणि दहशतवाद्यांना दिला. याचं कारण सैन्य आहे आणि त्याबरोबर नेतृत्व करणारा माननीय मोदीजींचं सरकार आहे आणि त्यामुळे कोणी आपल्या देशाकडे वाकडी वाट वाकडे डोळे करून बघू शकत नाही. अकरा वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल तर अकराव्या स्थानावर आपला देश होता, तो पाचव्या स्थानावर आणि पाचव्या स्थानावर आता चौथ्या स्थानावर आलेला आहे आणि आता तो आपल्याला तिसऱ्या स्थानावर न्यायचा आहे. त्यामुळे मोदीजींनी असं आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की स्वदेशी हे जन आंदोलनासारखं राबवा. आपण ज्या ज्या गोष्टी खरेदी करू त्या माझ्या देशातल्याच उद्योजकांनी बनवलेल्या, माझ्या देशातलीच उत्पादनं मी वापरील आणि तर आपला देश अधिक पुढे जाईल, हा संदेश त्यांनी आपल्यासाठी दिलेला आहे.
आज के शानदार कार्यक्रम के लिए बहुत बहुत अभिनंदन और बधाई देता हूं. पुणे ऑन पैडल्स एक वो सोच है जिसने पुणे वासियों को साइकिल चलाने पर प्रेरित किया है, पर्यावरण मित्र बनाया है और पर्यावरण मित्र मतलब कि पीएम आज हजारों पीएम देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को उनके जन्मदिवस पर शुभेच्छाएं दे रहे हैं. पचहत्तर साइकिल्स आज दी जा रही हैं और इसके साथ साथ नरेंद्र मोदी जी का पचहत्तरवां जन्मदिन मनाने के लिए तीन हजार से ज्यादा साइकिलिस्ट, हजारों लोग वॉकाथॉन के लिए पुणे ऑन पेडल्स के इस अभियान पे जुड़े हैं. पुणे वॉकेथॉन दो हज़ार पच्चीस एक बहुत सफल आयोजन है. मैं इस सोच को सलाम करता हूं जो डॉक्टर मेधा कुलकर्णी जी ने आगे बढ़ाया है और हमारी आमदार और माननीय मंत्री माधवी जी भी आज हमारे बीच में आई, मैं उनका भी अभिनंदन करता हूं और समस्त पुणे वासियों का इस सोच में जुड़ने के लिए, पर्यावरण को बचाने के लिए, प्रधानमंत्री को शुभेच्छाएं देने के लिए और पुणे ऑन पेडल्स अभियान को और बल देने के लिए बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं.
ये पुणे ऑन पैडल कहाँ तक जाना चाहिए आपको लगता है, क्योंकि पुणे से या फिर?
अगर हर शहर इस दिशा में आगे बढ़ेगा, हर चुना हुआ प्रतिनिधि मेधाताई की तरह अपना कार्यक्रम लागू करेगा तो पर्यावरण मित्र भी बनेंगे, पोल्यूशन भी कम होगा और फिटनेस को भी बल मिलेगा. ये एक साथ साथ तीन संदेश देने का काम करता है, इसलिए.
मोदीजींचा संदेश आम्हाला पण आहे, तो मी तुम्हाला देते. मोदीजींनी आम्हाला सगळ्या अ, राजकारणी लोकांना, लोकप्रतिनिधींना सांगितलं की आरोग्याकडे पहिलं लक्ष द्या, सहा महिन्यांनी एकदा सगळ्या कुटुंबासह चेकअपला जा, सगळ्या कुटुंबाचं चेकअप करा. तो संदेश मी तुम्हाला या रॅलीनिमित्त देते. आणि परत एकदा आपण सर्वांतर्फे मोदीजींना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांनी आपल्या अ, देशावर असंच राज्य राज्य म्हणणार नाही, पण त्यांनी आपल्या देशासाठी असंच अ, काम करत राहावं एवढ्या शुभेच्छा देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.